उद्या रविवार दिनांक 11 मे रोजी सायंकाळी 5 वाजता छावा क्रांतिवीर सेनेचे 11वे राष्ट्रीय महाअधिवेशन पंढरपूर येथे संपन्न होणार असून या अधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भारत शेठ गोगावले, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष किरण गायकर यांच्या प्रमुख उपस्थिती राहणार आहेत. या अधिवेशनात राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, मराठा समाजाला ओबीसीतून 50%च्या आत सरसकट आरक्षण मिळावे व मुला-मुलीचे वसतिगृह सुरू करावे, दुधाचे दर शासनाने निश्चित करावे, गाईच्या दुधाला 40 रुपये व म्हशीच्या दुधाला 60 रुपये प्रति लिटर भाव मिळावा, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारावे, शेतमालाला हमीभाव देऊन सर्व मालावर निर्यात बंदी या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गडकिल्ल्यांचे संवर्धन व जतन करावे, महिला सक्षमीकरणासाठी सरकारने कायदे करून त्याची अंमलबजावणी करावी, महाराष्ट्रातील सर्व मराठी शाळांचा दर्जा सुधारून मराठी शाळा वाचवाव्या, सर्व आरोग्य केंद्र व जिल्हा रुग्णालयाची स्थिती सुधारण्यासाठी मंत्रालयात स्वतंत्र कक्ष निर्मिती करावी, या प्रमुख मागण्या या अधिवेशनात असणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष किरण गायकर यांनी दिली आहे.
छावा क्रांतिवीर सेनेचे राष्ट्रीय महाअधिवेशन श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी उद्या सायंकाळी 5 वाजता शिवतीर्थ या ठिकाणी संपन्न होत आहे. या अधिवेशनासाठी नामदार भरत शेठ गोगावले, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह राज्यातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. अधिवेशनासाठी राज्यभरातून हजारो छावा क्रांतिवीर सेनेचे कार्यकर्ते उपस्थित राहणार असून या अधिवेशनामध्ये शेतकरी, सहकार, कामगार, शिक्षण, आरोग्य या क्षेत्रातील विविध विषयांवर चर्चा करून अनेक ठराव पास करण्यात येणार आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी, कामगार बांधवांनी या अधिवेशनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. अधिवेशनात मराठा आरक्षण आहे, शेतकरी सरसकट कर्जमाफी आहे, कामगार कायद्याचं सातत्यानं उल्लंघन होतं ते कायदे व्यवस्थित करावे, कामगारांना न्याय द्यावा, महिला सबलीकरणाचा विषय आहे, दुधाच्या दराचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांना घेऊन राज्य सरकारकडे आम्ही या अधिवेशनातून मागण्या करणार आहोत.